तुमचे स्वास्थ्य टिकून आहे का? पहाटे आपोआप जाग येणं, उठल्यानंतर शरीरात जडपणा, अजून झोपावंसं वाटणं किंवा अंग आखडल्यासारखं वाटणं यापेक्षा फ्रेश, उत्साही वाटणं, उठल्यावर लगेच पोट साफ होणं, कडकडून भूक लागणं आणि नंतर मस्त पोटभर जेवण करणं. जेवणानंतर सुद्धा गॅसेस, ॲसिडिटी, जडपणा, जळजळ यापेक्षा हलकं आणि समाधान वाटणं, तृप्त वाटणं. दुपारी झोप, सुस्ती, आळस, कंटाळा यापैकी काहीही न जाणवणं आणि रात्री मात्र शांत गाढ झोप लागणं. याला तुम्ही काय म्हणाल? हेच स्वस्थ किंवा निरोगी व्यक्तीचं लक्षण नाही का? हो, नक्कीच. आणि या विरुद्ध, या उलट सगळी लक्षणं म्हणजे वॉर्निंग बेल्स आहेत आजाराच्या. घाटात कशा धोक्याच्या सूचना लिहिलेल्या असतात, तसंच काहीसं शरीर आपल्याला सुचवत असतं या लक्षणांमार्फत.